नागपूर ग्रामीण पोलिसांची आगामी सणांसाठी रणनीती तयार. अप्पर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांनी पोलीस पाटलांना दिले महत्त्वाचे निर्देश. नागपूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये आगामी काळात येऊ घातलेल्या सणोत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि संभाव्य अनुचित घटना टाळण्यासाठी पोलीस विभागाने आपली रणनीती आखण्याची सुरुवात केली आहे. याच महत्त्वाच्या तयारीचा भाग म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिल म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली उमरेड उपविभागातील पोलीस पाटलांची एक विशेष बैठक जिल्हा पोलीस भवन येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत श्री म्हस्के यांनी पोलीस पाटलांना मार्गदर्शन करताना सांगितले की गावामध्ये शांतता आणि सलोखा राखण्यासाठी पोलीस पाटील हा ग्रामीण प्रशासनाचा कणा आहे. आगामी जन्माष्टमी, पोळा, गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशी सारख्या महत्त्वाच्या सणांदरम्यान शांतता राखण्याची मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारची जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी प्रत्येकाने दक्ष राहावे असं आवाहन केलं. तसेच कोणत्याही अनुचित प्रकाराची माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचा निर्देशही त्यांनी दिले. या बैठकीत सणांच्या बंदोबस्ताबरोबरच गावातील महिला व बालकांच्या सुरक्षेवर विशेष भर देण्यात आला. श्री म्हस्के यांनी पोलीस पाटलांना सांगितले, तुम्ही तुमच्या गावातील सध्या सुरू असलेले सीसीटीव्ही कॅमेरे व्यवस्थित काम करते आहेत की नाही याची पाहणी करा. जर कुठे कॅमेरे बंद असतील तर तात्काळ सुरू करून घ्या. तसेच त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत तेथे आवश्यकतेनुसार नवीन कॅमेरे बसवण्याची व्यवस्था करण्यावर भर द्या. या उपाययोजनांमुळे गावातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यास आणि महिलांना सुरक्षित वाटण्यास मदत होईल, असं त्यांनी स्पष्ट केले आहे. या बैठकीत सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री दीपक अग्रवाल, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक श्री प्रमोद घोंगे यांच्यासह बोरी, MIDC बोरी आणि बेला या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुमारे 150 पोलीस पाटील उपस्थित होते. पोलीस पाटलांनी प्रशासनासमोर आपल्या गावातील विविध समस्या आणि मागण्या मांडल्या. त्यावर योग्य ती कार्यवाही करण्याचं आश्वासन प्रशासनाने दिले. या बैठकीमुळे पोलीस प्रशासन आणि गावातील प्रतिनिधी यांच्यातील संवाद अधिक दृढ झाला असून आगामी काळात जिल्ह्यांमध्ये शांतता आणि सुरक्षितता कायम राहील अशी आशा व्यक्त केली जात आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.